आहे. त्याचं कारण असं होतं की रजिस्ट्रारचं म्हणणं असं आहे की तुमचं जे एन ए आहे ते डुप्लिकेट आहे. पहिली गोष्ट अशी की जर एन ए डुप्लिकेट होतं साहेब तर रजिस्ट्री झालीच नाही पाहिजे होती ना. अं, आणि शिंदे म्हणून आहे एक, तर त्यांना दोघांना मिळून पस्तीस पस्तीस हजार, म्हणजे असे आमचे एकूण लोक आहे एकवीस लोक. तर जर त्या हिशोबानं जर पैशाचा हिसाब जर मारलं तर आमचे कमीत कमी पाच लाख रुपये एक्स्ट्रा जायला आहे. आता त्याच्यानंतर आता आम्ही त्यांच्यावर कंप्लेंट करू राहिले, क्रॉस कंप्लेंट, की सर आमच्यावर फसवणूक झालेली आहे, तुम्ही यांची कंप्लेंट घ्या. तर पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला हे सांगून परत केलं जात आहे की तुम्ही तुमचं काम होतं की तुम्ही प्रॉपर्टी पाहून घ्यायची, म्हणून आमची कंप्लेंट बी कोणी घेऊ नाही लागलं. तर आम्ही एस पी ऑफिसला जाऊन कंप्लेंट केली त्यांच्यावर. एस पी ऑफिसून फुलंब्रीला कंप्लेंट आली.
जागा जी घेतली होती तुम्ही, तर ते कोणाकडून घेतली होती?
अ, सर हे औरंगाबाद संभाजीनगरचं एक आहे, एक अदनान शेख अफजल म्हणून, तर त्यांच्याकडून आम्ही खरेदी केली होती. खरेदी केल्यानंतर अ, आम्ही अर्धे पैसे त्यांना दिले होते आणि अर्धे पैसे रजिस्ट्रीची बोली झाली होती. तर एक दिवस त्याचा कॉल आला आम्हाला की भाऊ रजिस्ट्री चालू झाली, तुम्ही पैसे घेऊन या आणि रजिस्ट्री करून घ्या. आणि आम्ही गेले टंकलेखक सो टंकलेखककडं, ज्याचं नाव अ, शे सुभाष शिंदे आहे. अ, सुभाष शिंदेनं सांगितलं की भाऊ जर आता करान तर पस्तीस पस्तीस लागल, नंतर जर केलं तर पन्नास पन्नास हजार रुपये एक एक प्लॉटाला रजिस्ट्री लागल. तर आम्ही काय गोरगरीब लोक आहे साहेब, आम्हाला माहिती आहे की पस्तीस पन्नास हजार रुपये कमावायला किती वेळ लागतं. तर आम्ही कर्जाबाजारी करून काही बचत गट, काही लोन, काही दागिने गिरवी ठेवून अ, एवढं करून घेतलं आम्ही ॲडजस्टमेंट. अरे आम्हाला ते बी माहीत नाही होतं की चालान आमचं सात हजार सातशे, कारण ते फक्त साईन घेतल्यावर डॉक्युमेंट आमच्या हातात आलेच नाही. ते डॉक्युमेंट त्यांच्याकडून कंप्लीट होऊन डायरेक्ट रजिस्ट्री ऑफिसला गेले, तिथं फक्त आमच्याकडून साईन घेतले. मग त्याच्या आठ दिवसानंतर आमच्या हातात डॉक्युमेंट आले, तेव्हा आम्हाला माहीत पडलं की याची चालानची रक्कम सात हजार सातशे रुपये आहे आणि आमच्यावर अ, आमच्यासोबत फसवणूक झालेली आहे ऑलरेडी. त्याच्या दोन महिन्यानंतर आमच्यावर एफ आय आर झाली, तेव्हा आम्हाला हे सगळे स्कॅम समजलं की आमच्यासोबत फसवणूक डबल टिबल झाली आहे, की पैसे तर जास्त आम्ही दिलेच आणि चारशे वीसची कलम बी पण आमच्यावर लागून गेली.
बरं, तुमचा प्लॉट इथं किती नंबरला आहे, म्हणजे कोणता प्लॉट?
अ, प्लॉट अ, प्लॉट नंबर हे अ, समोरचं चार नंबर प्लॉट आहे सर माझं. आणि अशी गोरगरीब लोक आहे, पुरे हातवर काम करणारे, कोणी अ, मिस्त्रीच्या हाताखाली काम करतं, हे करतं. आता हे असं झालं सर की आम्ही हे जे आहे ना की अ, एक अ, वकील बी नाही लावू शकत, आमची परिस्थिती अशी आहे. अ, तर याच्यात प्रशासन जरा घ्यावी जबाबदारी. फुलंब्री पोलीस स्टेशनला अ, पंढरीनाथ इसाई म्हणून आहे जे रजिस्टर आहे, आणि त्याच्यानंतर सुभाष शिंदे या दोघांना पोलीसवाल्यांना बोलवलं की हे काय प्रकार आहे, तुमच्यावर कंप्लेंट आलेली आहे.
कंप्लेंट आली.
तर त्यांना हे सांगून दिलं की अ, हे केस आमच्यावर कोर्टामध्ये चालूला आहे, जे कोर्टाचं फैसला असेल, जे काही असेल त्यांची प्रोसेस, ते आम्हाला मान्य आहे. आमचा प्रश्न हे आहे की पोलीसवाले आमची कंप्लेंट घेऊच नाही राहिले, तर मग यांच्यावर एफ आय आर झाली कशी आणि एफ आय आर झाल्यावर तुमच्यावर कोर्टमध्ये कोणत्या कोर्टामध्ये केस चालू आहे? हे गट नंबर तीनशे त्रेचाळीस आहे. आम्ही इथं अ, चार महिने पहिले प्लॉट खरेदी केली होती. त्याच्यात प्रकार असं झालेला आहे की आम्ही रजिस्टर केल्यानंतर अ, रजिस्टरनं आमच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तर आमच्यावर दोन तीन कलम लागेल आहे, ज्याच्यात एक कलम चारशे वीस आहे. अ, साधारण प्रकार असा आहे की रजिस्टर केल्यानंतर रजिस्ट्रीचं चालान होतं सात हजार सातशे रुपये मात्र. तर आम्हाला सांगितलं गेलं की तुमच्याकडून रजिस्ट्री एका जणाची रजिस्ट्री पस्तीस हजार रुपये लागन. त्या हिशोबाने मी आम्ही त्यांना पैसे दिलेले आहे. त्याच्यानंतर कोणी ज्याचं एक हजार स्क्वेअर फीट असेल तर त्यांच्याकडून पंचेचाळीस पन्नास हजार असे घेतलेले आहे आणि या सर्वांचा चालान रक्कम आहे सात हजार सातशे रुपये. अ, ते झाल्यानंतर दोन महिन्यात आम्हाला रजिस्ट्रारनं आमच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचं कारण असं होतं की रजिस्ट्रारचं म्हणणं असं आहे की तुमचं जे एन ए आहे ते डुप्लिकेट आहे. पहिली गोष्ट अशी की जर एन ए डुप्लिकेट होतं साहेब, तर रजिस्ट्री झालीच नाही पाहिजे होती ना. आमचे रजिस्ट्रीचे प्लॉट घेतलेला आहे एक लाख तीस हजार रुपयाचा. आता एक लाख तीस हजारमध्ये एन एची प्रॉपर्टी तर भेटतच नाही, याच्यात काही शंकाच नाही आहे. तर रजिस्ट्रार आणि शिंदे म्हणून आहे एक, तर त्यांना दोघांना मिळून पस्तीस पस्तीस हजार, म्हणजे असे आमचे एकूण लोक आहे एकवीस लोक. तर जर त्या हिशोबानं जर पैशाचा हिसाब जर मारलं तर आमचे कमीत कमी पाच लाख रुपये एक्स्ट्रा जायला आहे रजिस्ट्रीला. त्याच्यानंतर पण आता आम्ही तीन महिन्यापासून फुलंब्री पोलीस स्टेशनला अ, हजेरी मारत आहे, कारण आमच्यावर चारशे वीसची कलम लागेल आहे. आता त्याच्यानंतर आता आम्ही त्यांच्यावर कंप्लेंट करू राहिले, क्रॉस कंप्लेंट, की सर आमच्यावर फसवणूक झालेली आहे, तुम्ही यांची कंप्लेंट घ्या. तर पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला हे सांगून परत केलं जात आहे की तुम्ही तुमचं काम होतं की तुम्ही प्रॉपर्टी पाहून घ्यायची, म्हणून आमची कंप्लेंट बी कोणी घेऊ नाही लागलं. तर आम्ही एस पी ऑफिसला जाऊन कंप्लेंट केली त्यांच्यावर. एस पी ऑफिसून फुलंब्रीला कंप्लेंट आली. हे आहे की आम्ही असे झाले की पैसे बी आमचे गेले, फसवणूक बी आमची झाली आणि पब्लिकच्या नजरमध्ये आता आमची काही लेवलची काही ओळख होती, तर काही लोक आम्हाला म्हणतात का रे चारशे वीस कुठे चालला का रे हे, तर हे आमच्यासोबत असं झालेलं आहे. कारण पैसे बी आमचे गेले, इज्जत बी आमची जाऊ राहिली आणि फुलंब्री पोलीस स्टेशन म्हणजे आमची कंप्लेंट घेऊच नाही राहिले. त्यांचं म्हणणं हे आहे की तुम्ही बाबा प्लॉट पाहून घ्यायचं असतं. आता सर आम्हाला एवढं समजलं असतं तर आम्ही रजिस्ट्री केलीच नसती ना.
सिम्पलशी आहे. आता मी ऑटो ड्रायव्हर आहे. आता हे यांचे आता हे गोरगरीब लोक, हे दोन तीनशे रुपयाने रोज कामाला जाते हे लोक. आता यांना जर आता पोलीस स्टेशनमध्ये जर आमची हाजरी आहे तर यांना साईन मारा तर साईन मारता येऊन राहिले सर, ते अंगुठ्या मारू राहिले. हेच आमचं एक आहे की आमचं प्रशासनानं याच्यात दखल घ्यावी आणि जे बी आरोपी आहे, आता ते गव्हर्नमेंट सर्वंट बी असन तर आम्हाला काय आहे, आम्हाला न्याय पाहिजे फक्त. आम्हाला याच्या त्याच्याशी घेणं नाही आहे, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. कारण फसवणूक आमचं दोन पाच लाख रुपयाचे फसवणूक होईल आहे.
बरं, घेणारे किती जण येतं आता?
घेणारे जर अ, सो सतरा लोक आहे, सतराचे सतरा रजिस्ट्री झाली होती, त्याच्यानंतर त्यांच्यावर एफ आय आर झाली.
सतरा लोक आहे.
आज पण दर बुधवारी आमची तिथं हजेरी होत आहे पोलीस स्टेशनला.
म्हणजे तुम्ही घेणारे लोक आहे, तुमच्या याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, समजा एकोणावीस जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे तुमच्या ह्याच्यावर.
आम्ही घेणारे आहे सर, आम्ही विकणारे नाही आहे. हो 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 आम्ही घेणारे आहे, आम्ही खरेदीदार आहे. पैसे आमचे गेले, प्लॉट आम्ही घेतलं, एफ आय आर आमच्यावर झाली, चारशे वीसची कलम आमच्यावर लागली. आणि जे विकणारे आहे, जे प्लॉट मालक आहे, जे टंक लेखक आहे, जे रजिस्ट्री आहे, ज्यांना रजिस्टर केली आहे, ते निवांत आहे.
म्हणजे त्यांच्यावर आतापर्यंत काहीच कारवाई झालेली नाही का?
काहीच कारवाई झालेली नाही आहे आणि कोणी आमची दखल बी घेत नाही आहे कोणी. आम्ही जर सोळा लोक, आता ते एक होते, एक रजिस्टर आलं, त्यांना सोळा एकवीस लोकांवर एफ आय आर केली. आमची अशा परिस्थिती अशी आहे की आम्ही एकवीस लोक मिळून त्यांच्या दोघावर कंप्लेंट नाही करू शकत, कारण पोलीसवाले घेऊच नाही राहिले कंप्लेंट.
बरं, आता प्रशासनाचं काय प- म्हणजे तुमचं हे आहे?
प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की सर पहा, आम्ही गोरगरीब लोक आहे, आमची फसवणूक ऑलरेडी होईल आहे आणि मार्केटमध्ये आम्ही कुठं जाता तर लोक आम्हाला म्हणता का रे चारशे वीस कुठं चालला, हां, एवढं आम्हाला मतलब एवढं टॉर्चर करणं चालू आहे आम्हाला. तर जे मेन गुन्हेगार आहे ते तुम्हाला बी माहिती आहे आणि आम्हाला बी माहिती आहे, तर त्यांच्यावर कारवाई करावी.